महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा नेत्यांचे व्हिडिओ समोर येतात तेव्हा नक्कीच काहीतरी नवीन घडतं. असाच एक व्हिडिओ शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज दुपारी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला. या व्हिडिओमध्ये थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर एका माजी खासदाराला धमकावताना दिसत आहे. संविधानिक पदावर असलेल्या व्यक्तीकडून असा आक्रमक आणि दबाव टाकणारा सूर पाहून अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. आता नेमकं प्रकरण काय आहे ते समजून घेऊया. 30 डिसेंबर रोजी म्हणजेच मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरणाऱ्याचे शेवटच्या दिवशी कोलाबा परिसरात प्रचंड हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. या दिवशी राहुल नार्वेकर यांचे बंधू मकरंद नार्वेकर, बहीण गार्वी शिवलकर आणि वहिनी हर्षदा नार्वेकर यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान स्वतः विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर तिथे उपस्थित होते आणि याच ठिकाणी माजी खासदार haribhau Rathod आणि राहुल नार्वेकर यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. आता या वादाचा व्हिडिओ समोर आला असून त्यात काय दिसतंय ते अत्यंत गंभीर आहे. संजय राऊत यांनी शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये राहुल नार्वेकर अत्यंत आक्रमक भाषेत मुंबई पोलिसांच्या जॉईंट सीपींना फोन करून थेट आदेश देताना दिसत आहे. ते म्हणताना ऐकू येतात, haribhau Rathod यांची सुरक्षा आत्ताच्या आत्ता काढून घ्या. हा विधानसभा अध्यक्षांचा आदेश आहे. इतकंच नाही तर जर सहकार्य करायचं नसेल तर सुरक्षा मिळणार नाही, अशा शब्दात त्यांनी माजी खासदाराला तंबी दिल्याचा व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये बिनविरोध निवड किंवा अर्ज मागे घ्यायला दबाव टाकला जातोय का, हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. दरम्यान माजी खासदार haribhau Rathod यांनी या संपूर्ण प्रकरणावर गंभीर आरोप केले आहेत. ते म्हणतात, 30 तारखेला 5 वाजेपर्यंत अर्ज भरण्याची वेळ होती. ते कार्यालयात गेले, त्यांना टोकन देण्यात आलं, डिपॉझिट घेतलं गेलं, चेकलिस्ट पूर्ण झाली, म्हणजे अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया पूर्ण झाली होती. मात्र त्यानंतर अचानक 12 उमेदवारांचे अर्ज नाकारण्यात आले. haribhau Rathod यांचा आरोप आहे की नार्वेकर यांनी मला थेट विचारलं, तुम्ही मुख्यमंत्र्यांकडून काम करून घेता आणि आमच्या विरोधात अर्ज भरता. ते पुढे म्हणतात, नार्वेकर 5 वाजेपर्यंत तिथंच होते. ते तिथं बसलेले होते आणि मला थेट धमकी दिली. सिक्युरिटी कुणी दिली तुम्हाला? मी त्यांना सांगितलं, तुम्ही संविधानिक पदावर आहात, ते तुम्हाला शोभत नाही. haribhau Rathod यांचा आणखी गंभीर आरोप असा आहे की बिनविरोध निवड व्हावी यासाठीच दबाव टाकला जात होता. ते म्हणतात, आम्ही आमचे अर्ज मागे घेणार नाही, आम्ही निवडणूक लढणारच. नार्वेकर यांच्या भावाचा अर्ज जर बिनविरोध झाला तर समजून जा, आम्हालाच माघार घ्यायला भाग पाडलं गेलं.
ते पुढे असंही म्हणाले की एबी फॉर्म कुणीही उशिरा दिलेला नाही, आम्हाला ते आधीच मिळाले होते. तरी अधिकारी आणि पोलिसांवर दबाव टाकण्यात आला. या प्रकरणात RO निलंबित झाले पाहिजेत. मुख्य सचिव गगराणी यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी थेट मागणी haribhau Rathod यांनी केली आहे. एकंदरीत काय तर मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हा व्हिडिओ राज्याच्या राजकारणात मोठा वाद निर्माण करणारा ठरला आहे. संविधानिक पदावर असलेल्या विधानसभा अध्यक्षांची भूमिका, पोलिसांना दिलेले आदेश आणि उमेदवारांवर दबाव टाकला जात असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आता सरकार, निवडणूक आयोग आणि पोलीस प्रशासनाची भूमिका काय असेल याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागून आहे. haribhau Rathod यांची स्पष्ट आरोप आहे की आम्हाला धमकावून ही निवडणूक बिनविरोध करायची असा त्यांचा दावा आहे. त्याचबरोबर या संपूर्ण निवडणुकीच्या प्रकरणाबद्दल आपलं काही मत असेल तर ते होऊ द्या चर्चा चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.